अकोले तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून गौण खनिज उत्खनन जोरदार पद्धतीने सुरू आहे. शासनाची दिशाभूल करून अनेक स्टोन क्रेशर धारक आणि ऑफ सँड प्लांट धारक सर्वसामान्यांची फसवणूक करत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. MH Marathi अनेक दिवसांपासून सातत्यानं ही भूमिका मांडत आहे. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आमसभेमध्ये एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी पुन्हा एकदा ही चाललेली सर्वसामान्यांची लूट या संदर्भात आवाज उठवला आहे.
साहेब नमस्ते, मी पत्रकार Ganesh Awari. अ, साहेब, अकोले तालुक्यामध्ये जी काही वॉश सँड वाळू आहे ती पाच हजार सहा हजार रुपये ब्रासने विकली जाते.
बर.
खडी चार हजार, साडेतीन हजार, पावणे चार हजार. आणि सिन्नरमधून जी काही वाळू येते आपल्याला ती तिथं बत्तीसशे रुपयाने मिळते, सोळाशे रुपयाने खडी मिळते.
म्हणजे बरोबर.
कोतळ्यासारख्या ठिकाणी सहा हजार रुपये ब्रासने विकली जाते.
हा, म्हणजे त्याचा तुम हा
अजून एक अजून एक त्यातलाच एक मुद्दा, जे चार ब्रासची गाडी आहे ती चार ब्रास भरत नाही, सव्वा तीन तेवढीच भरते.
हा, म्हणजे थोडक्यात त्या लोकांची फसवणूक आहे.
अकोले तालुक्यामध्ये आठ महिन्यांपूर्वी साडेसहा रुपयाला मिळणारी वीट आता दहा रुपयांपर्यंत पोहोचली आहे. ही वीट बनवण्यासाठी लागणारी माती पाचशे रुपये ब्रासनं खरेदी केली जाते. वीट बनवण्यासाठी लागणाऱ्या राखेचे भाव आठ महिन्यात दुपटीनं वाढले असताना माती पाच हजार रुपये ब्रासनं का जाऊ नये, असाही सवाल संपादक Ganesh Awari यांनी उपस्थित केलाय.
त्याच्यानंतर जी काय आपली वीटभट्टीसाठी जी काय माती लागते, मग यांची जर पाच हजार रुपयाने जर वाळू जाते तर आमची माती पाच हजार रुपये ब्रासने जायला पाहिजे, हा एक मुद्दा आहे. मग यांची जर पाच हजार रुपयाने जर वाळू जाते तर आमची माती पाच हजार रुपये ब्रासने जायला पाहिजे, हा एक मुद्दा आहे.
एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची दखल घेत आमदार लहामटे यांनी जे कोणी सर्वसामान्यांची लूट करत असेल त्यांच्यावरती कारवाईची मागणी केली आहे. तसंच शासनानं दर ठरवून द्यावेत आणि मनमानी दरानं विक्री करून सर्वसामान्यांची लूट करणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांना कायद्याच्या कचाट्यात खेचणार असा इशारा आमदार लहामटे यांनी दिला आहे.
याच्यामध्ये मी महसूल मंत्र्यांना पण म्हटलं होतं, जर आपलं गौण खनिज आपलं घेतलं जातंय त्याच्यापासून हे करताय तर यांना रेट डिझाईन करा. ह्या रेटच्या पुढं जाऊन तुम्हाला गरीब लोकांची फसवणूक करता येणार नफा पाहिजे ना तुमचा. हे मटेरियल कॉस्ट तुम्ही भरलेलं आपलं काय हे आहे ती रॉयल्टी, त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि त्यांचा नफा असं ठरलं गेलं पाहिजे. पण त्यातलं खरंच कुणाला समाजसेवा करायची तर त्यातला आम्हाला हिसाब सांग, कारण आमचे काही ते धंदे नाही आहेत. तर त्यानुसार आपण यांना याच्यात आणायचा प्रयत्न करू, नाही तर मग कायद्याच्या कचाटीत जाम करून टाकायचे.
म्हणजे हे जर काही मनमानी बाजार घेऊन गरीब लोकांना फसवणूक करत असतील तर ह्या लोकांना सोडणार नाही. हे जर काही मनमानी बाजार घेऊन गरीब लोकांना फसवणूक करत असतील तर ह्या लोकांना सोडणार नाही. दुसरं, वाळूचे जिथं जिथं डेपो दिलेत, चुकून जर वाळू तस्करी झाली तर त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. हा म्हणजे हे पण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे.
अकोले तालुक्यात घरकुलांची कामं सुरू आहेत. वीट सप्लायर्स हे सुद्धा सर्वसामान्यांची लूट करत आहेत. ऑर्डर चार हजार विटांची घेतात, प्रत्यक्षात मात्र छत्तीसशे विटा पोहोचतात. मग चारशे विटा नेमक्या कोणाच्या घशात जातात याचाही उल्लेख करत आमदार लहामटेंनी आमसभेचं लक्ष वेधलं.
आमच्याकडे जी कंप्लेंट आली मध्ये, संगमनेरवरून काही लोकांनी कंप्लेंट केली होती की आदिवासी भागामध्ये चार हजार म्हणून ज्या विटा येतात त्या साडेतीन हजारच येतात, त्या विटा विटा कोणीच मोजून घेत नाहीये घरकुलाला. पहा बरं का, पहिली फसवणूक. दुसरी फसवणूक हे जे सांगतायत तशी डस्टची सँड आणि तशी फसवणूक. तर ह्या पद्धतीची जर आमच्याकडं कुणी तक्रार केली किंवा आज तुम्ही म्हणताय, पण मग त्याला आम्हाला पुरावा लागेल, हे घर तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू, तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू, तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू.
वॉश सँडमध्ये सात टक्के डस्ट हवी असा शासनाचा नियम आहे. मात्र अकोले तालुक्यामध्ये प्लांट धारक हे सत्तर टक्के भेसळ करून सर्वसामान्यांची लूट करत आहेत. या लुटीमुळे अकोले तालुक्यात जे कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत ते लवकर खराब होत आहेत.
हो, आणि त्याच्यानंतर शासनाचं जी आर आहे, वॉश सँडमध्ये फक्त सेवन पर्सेंट डस्ट पाहिजे, इथं सेवन्टी टक्के डस्ट असते.
म्हणजे त्या जे अज्ञानी लोक आहेत त्यांची सरळ सरळ फसवणूक आहे.
चार ब्रासच्या नावाखाली सव्वा तीन ब्रास वाळू लोकांना मिळते. पाऊण ब्रासच्या वाळूची सरळ सरळ लूट केली जाते. या लूट करणाऱ्यांवर कारवाई होणं आता गरजेचं आहे. तसेच अकोले तालुक्यात असलेले खानपट्टे अनधिकृत आणि परवाने नसलेले यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. या सर्वांमधून सर्वसामान्य माणसांना कसा फायदा होईल यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कडक पावलं उचलणं आता गरजेचं आहे. News report Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.